नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत ना? स्वागत आहे तुमचं आजच्या एका भटका प्रदीप या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही म्हणाल, हो भाऊ असा का बसलाय झाडाखाली, काय करणार भाऊ, आज झालाय लेट निघायला आपल्याला आणि आता लागायला लागले ऊन, त्यामुळं म्हणलं थोडंसं रेस्ट घेऊ. आता विषय पंपावरच आहे, आपण बसलोय झाडाखाली मस्तपैकी आणि चाललोय कुठं आपण? आज चाललोय आपण श्री राम मंदिरला आणि तिथंच तिथले गणपतीचं मंदिर आहे, म्हणजे एक स्वर्णरूपी स्वरूप गणपतीचं मंदिर आहे, त्याला मोरया मंदिर पण म्हणतायत. मला वाटत नाही की तुम्ही ती मूर्ती पाहिलेली आहे किंवा तसं काही, तर त्यासाठीच आपण तिकडे निघालोय. आणि तिथलं ग्रामदैवत पण आहे राम मंदिर आणि ती गावाचं नाव आहे Wadgaon kashimbeg, गावामध्येच आहे. तर ते तर आंबेगाव तालुक्यामध्ये आणि पुण्यापासून जवळपास एक 60 किलोमीटर 55 किलोमीटर पडतं आपल्याला, जवळच आहे. आणि सो त्यामुळेच आपण निघाले. सो जाऊन बघूया मंदिर कसं आहे काय नाही. मस्त मंदिर आहे आणि तिथं असं पण मानलं म्हणजे म्हटलं जातं की तिथे जे ganpati मंदिर आहे, जर तुम्ही अष्टविनायकची यात्रा केली, कंप्लीट गणपतीचे दर्शन घेतले, पण त्या गणपतीचं नाही घेतलं तर तुमची यात्रा अपूर्ण राहते, म्हणजे कंप्लीट नाही, असं तिथले ग्रामस्थ म्हणतायत आणि ऐकण्यात पण आले. त्यामुळे आपण तिकडे निघाले, जाऊन ॲक्च्युली बघूया.
तर मंडळी, महाराष्ट्रात दोन प्राचीन काळाराम मंदिर आहेत. एक आहे नाशिक पंचवटी येथे आणि दुसरं आहे जिथे आपण आज निघालो आहे, Wadgaon kashimbeg येथे. हे मंदिर 16व्या शतकातील असून या मंदिरांमध्ये काळ्या पाषाणातील राम, लक्ष्मण आणि सीतेच्या मूर्ती आहेत.
Wadgaon Kashimbeg आल्यानंतर असे फाटाफुटेल गावातच आहे आत्ता मी. श्री स्वयंभू अर्धपीठ moraya ganapati आहे. सो या साईडला जायचे लेफ्टला आपल्याला, आणि तिकडे तर राम मंदिर पण आहे, समोरासमोरच आहेत. सो चला आता जाऊया, बघूया. तर मी आत्ता आलोय वडगाव गावामध्येच आहे मी आत्ता. आज आहे विशेष म्हणजे रामनवमी आहे, त्यामुळे खूप गर्दी आहे आणि सगळे भाविक भक्त वगैरे. हे दोन मंदिर खूप फेमस आहे तिथले, ग्रामदैवत पण आहे, त्यामुळे सगळे इथे बघायला आलेले आहेत. सो आता बघूया आपण कसं काय होतंय, गर्दी तर खूप आहे. सो आधी जाऊया गणपतीचं दर्शन घेऊ, त्यानंतर इकडे राम मंदिरचं घेऊया. सो चला आता जाऊया ganpati मंदिरची, आणि याच्याच अपोजिटला राम मंदिर आहे, बघू शकता. सो चला आता आपण आधी गणपतीचं दर्शन घेऊया, मग राम मंदिर घेऊया.
बघू शकता, हीच ती मूर्ती आहे, श्री स्वयंभू गणपतीची मूर्ती हेच आहे बघा. पूर्ण सोनरूपी आहे. मला नाही वाटत तुम्ही बघितले असेल ते ganpati. समोर बघू शकता पूर्ण अष्टविनायकचं दर्शन, म्हणजे कोणता ganpati कुठं आहे काय नाही सगळे ते दाखवलेले आहेत बघा. महड, लेण्याद्री, ओझर, रांजणगाव. हेच ते राम मंदिर आहे, बघू शकता. हे नंतर बांधलेलं आहे, त्यामुळे एवढं मोठं बांधलंय. आधी ॲक्च्युली छोटंच होतं इथे मंदिर. आणि हा बाहेरचा परिसर, इकडे पार्किंग वगैरे, आणि त्याच्याच अपोजिट साईडला इकडं बघू शकता ही श्री स्वयंभू मोरया अर्धपीठ ganpati मंदिर बघू शकता. समोर बेकार गर्दी आहे आज रामनवमीमुळे पूर्ण. बघू शकता समोर किती गर्दी आहे. तर मंडळी, आता देवदर्शन तर झाले आपलं, मस्त राम मंदिरचं पण झालं. समोर जी स्वर्णरूपी स्वरूप ganpati आहे त्याचं पण झालेलं आहे दर्शन. सो <clears throat> रामनवमीमुळं आज खास गर्दी आहे ना, इथला ग्रामदैवतच आहे वडगावचं, तो त्यामुळे खूप गर्दी आहे आणि पब्लिक पण बघू शकता. आपण झालेलं दर्शन वगैरे. तरी अशा प्रकारे आपलं दोन्ही मंदिरचं देवदर्शन झालेलं आहे व्यवस्थित. गणपतीचं पण झालं आणि राम मंदिरचं पण झालेलं आहे. सो आता इथून आपण निघूया रिटर्न. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत tata, bye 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 bye. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला मग.